नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या खमंग मराठी या चॅनलमध्ये. आज करूयात ताजा मटारचे मस्त मटारवाले पोहे. बाजारमध्ये मस्त छान ताजा मटार आलेला आहे, त्याचा आपण छान हिवाळ्यात उपयोग करून घेऊ. त्यासाठी मी या बाउलने तीन बाउल पोहे स्वच्छ धुवून आणि भिजवून ठेवले. आता आपण फोडणीची तयारी करू. तर फोडणीमध्ये आपण कढीपत्ता घेतलाय, नंतर हिरवी मिरची घेतली, नंतर हे वाटाणे घेतलेत अर्धा बाउल आणि मीडियम आकाराचे तीन कांदे घेतले, मोहरी, हे नंतर हे जिरे, एक तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्यात त्या, थोडासा कढीपत्ता, कांदा, हिंग आणि एक चमचा भरून हळद. आता हे वाटाणे पण आपण लगेच टाकून घेणार आहोत. हे वाटाणे आपण टाकून घेतोय, म्हणजे कांद्याबरोबर आपले वाटाणे पण मस्त मऊ शिजले जातील. आता आपण पोह्याच्या मापाने मीठ पण लगेच टाकून घेऊ. मस्त सगळीकडून हलवून घेऊ आणि एक दोन तीन मिनिट आपले वाटाणे पण शिजतील आणि मस्त कांदा पण परतला जाईल. एक दोन मिनिटानंतर आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ, सगळीकडून हलवू. पोह्यानंतर आपण लगेच एक तीन चमचे साखर टाकून घेऊ आणि आता सगळीकडून छान हलवून घेऊ. सगळीकडून मस्त पोहे हलवून झालेत आपले. आता आपण यात कोथिंबीर टाकू आणि झाकून ठेवू, म्हणजे आपली साखर पण त्यात मस्त विरघळून जाईल. बघू शकता दोन मिनिटांनंतर आपले पोहे मस्त फुलून आले आणि मस्त वाफलून पण निघाले. चला तर मग तयार आहेत आपले ताजा मटारचे पोहे. तुम्ही पण ट्राय करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चवीने खा. Thank you for your love and support.